खट्याळ इतकी की छळते उगाचच, समोर नाही तरी दिसते उगाचच. खट्याळ इतकी की छळते उगाचच, समोर नाही तरी दिसते उगाचच. रात्री स्वप्नात रोज येते तरी, रात्री स्वप्नात रोज येते तरी, दिवसा भासवून जाते उगाचच, दिवसा भासवून जाते उगाचच. काळ वेळ नाही तिच्या वागण्याला, काळ वेळ नाही तिच्या वागण्याला, जीभ दाखवून मला चिडवते उगाचच, जीभ दाखवून मला चिडवते उगाचच. मी शांत बसलेला तिला बघवत नाही, मी शांत बसलेला तिला बघवत नाही, येऊन सारखी चिमटे काढते उगाचच, येऊन सारखी चिमटे काढते उगाचच. छत्री तशी माझी पुरेशी मोठी आहे, छत्री तशी माझी पुरेशी मोठी आहे, तरी पावसात वेडी भिजते उगाचच, तरी पावसात वेडी भिजते उगाचच. भीती अंधाराची मुळीच नाही तिला, भीती अंधाराची मुळीच नाही तिला, हात धरण्यासाठी नाटक करते उगाचच, हात धरण्यासाठी नाटक करते उगाचच. तिला मनवण्यासाठी करतो रोज kavita, तिला मनवण्यासाठी करतो रोज kavita, म्हणून मुद्दाम माझ्यावर रुसते उगाचच, म्हणून मुद्दाम माझ्यावर रुसते उगाचच. खट्याळ इतकी की छळते उगाचच, समोर नाही तरी दिसते उगाचच, समोर नाही तरी दिसते उगाचच.